नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar wildlife rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण महादेव कॉलनी फुलेवाडी या एरियामध्ये आलोय. या ठिकाणी यांच्या इथं साप येऊन बसलाय. ही जी खाच आहे कंपाऊंडची आणि ह्या भिंतीच्या इथली, तिच्या एंडला तिकडे साप जाऊन बसलाय. तर आम्ही रात्री आलो होतो बारा वाजता, पण त्या ठिकाणी आम्हाला सापडला नाही साप. साप निघून गेला होता. आणि आता आम्ही बघतोय तर इथे या खाचीमध्ये साप जाऊन बसलाय. तर बघूया आपल्याला त्याला कसं रेस्क्यू करता येईल. या ठिकाणी घोणस जातीचा विषारी साप आहे, तर आपण त्याला सावधानतेने रेस्क्यू करणार आहे न हात लावता. तर या ठिकाणी आपण फरशी लावतोय, जेणेकरून साप चुकून इकडून आला तर पुढं आणि परत तिकडे जायला नको, म्हणून आपण तिथं पहिलाच फरशी लावतोय, जेणेकरून साप पुढे जाऊ नये. तर या ठिकाणी आपण ट्रॅप पण सेट केलाय. तर आता तिकडून आपल्याला सापाला डिवचायचा आहे.
तर या ठिकाणी आपण ट्रॅप व्यवस्थित सेट केलेला, त्यामुळे सापाला जास्त आपल्याला हात लावायला लागला नाही. आपण न हात लावता हा साप सेफली रेस्क्यू केलाय. तर हा घोणस जातीचा विषारी साप आहे. ह्याला इंग्लिशमध्ये रसल्स वायपर म्हटलं जातं. वेनमस स्नेक आहे हा. भारतातील चार जे प्रमुख विषारी साप आहेत, नाग, मण्यार, घोणस, फुरसे, यापैकी हा घोणस जातीचा विषारी साप आहे. तर कोणालाही सापाची योग्य माहिती असल्याशिवाय कृपया साप पकडण्याचा प्रयत्न कोणीही करू नका. ही तुमच्या जीवावर बेतू शकते. तुमच्या घरी साप आल्यास जवळील सर्पमित्राला किंवा वन विभागच्या एकोणीस सव्वीस या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा. तर चला तर आपण या सापाला आता त्याच्या आदिवासामध्ये मुक्त करूया.